करत नव्हतं सर, कारण माझं ऑपरेशन झाले मुळव्याधचं, लई त्रास होते.
हो ना. हा ना, नाही लय त्रास होते सर. हो.
गाडीवर लय त्रास होतोय.
ते नांदेडला जर आलो सर, नांदेडला रिटर्न जाताना गाडीवर बसण्याची इच्छा होत नाही.
हा. बघा बघा.
<laughs> एवढ्या लांब कधी होऊ शक्य होईल?
हो ना, हो ना. कुठं याला औरंगाबादला गेलं?
नाही सर, हिंगोलीलाच गेलो.
हिंगोलीलाच गेलं ना.
हा, भगंदरचं होतं.
अच्छा अच्छा, हा. नाही मग त्रास होते सर, गाडीवर नाही बसता येत जास्त.
लय त्रास होते.
सर बघा किती माळ करून रस्ता केलाय.
हो ना.
आधी याच्या वर जावं लागायचं बरं का तिकडं,
हो ना.
हा,
हा.
तिथून मग ते माळाकोळी.
ते घाटामुळं, घाटाचं त्यामुळं.
हा.
घाट एवढाच आहे का ना सर हे?
हो.
हा, मग काहीच नाही हो.
हो ना. कमी केला ना सर घाट.
हा हा.
आधी तिकडं असं फिरवून जावं लागायचं.
हॅलो, ते सोलापूर चाललो आहे. नाही नाही नाही, जाऊन यायचं परत. हा हा. हो, बाबा घरीच होते. हो, मी लावतो, फोन लावतो घरी. हो. बरं बरं, ठीक. पाऊस चालू आहे ना तिकडे? खूपच पाऊस चालू आहे ना. नाही नाही, आज सकाळी आलो. हा. हे गोवा साईड खूपच पाऊस चालू आहे. हो, पाऊस. हा, थोडंसं. नाही, आम्ही चौघ जण आहे गाडीमध्ये. हा, वसमत सर नाईक सर, त्यांची गाडी होती. आपल्या गावावरून फोर व्हीलरवरून आलो. त्या गाडीत पुण्यामध्ये फोर व्हीलरवर चालू. हो हो हो, चालतं, करतो मी घरी.
मला सर मानेचा त्रास व्हायला हो.
मानाचा का?
हा, लय दुखायली मान माझी कधी कधी अशी.
म्हणजे ड्रायव्हिंग करते वेळेस का कधी पण?
नाही, ड्रायव्हिंग मुळंच झाली सर जास्त.
त्रास तुम्हाला त्यामुळे झाला.
ते काय झालं, असं लय लांब लांब चाललो मी, आता कमी केलं.
पण हा हा हा
आता साहेबासोबत पुण्याला, औरंगाबाद, असं धुळे वगैरे गेलो मागं हो.
हा हा
तिकडून आलो की मान अशी इतकी भयानक दुखू लागली.
हा.
मग गॅप आला म्हणून सांगितलं डॉक्टरनं मला.
चेक केलं का?
हो, चेक केलं, पण तेवढा त्रास होईना गेला.
हा.
पण आता गाडी चालवली सर जास्त वेळ की मग त्रास व्हायला.
हा.
<laughs> हा, ड्रायव्हिंगमुळे व्हायला.
तुम्हाला ड्रायव्हिंग वगैरे सर. हॅलो,
मग ते पट्टा वगैरे लावायचा की सर कधी मध्ये?
कुठं घरी आहे का?
पट्टा मागे लावला हो, ते बरं दिसेना ना.
घरी आहे का म्हणलं तुम्ही?
काही दिवस लावला.
बंडू येतो म्हणून लागला.
मित्रांनी दिलता पट्टा, मग वापस देऊन टाकला, काम झालं.
हो, येत 10-11 वाजतील म्हणजे यायला.
नाही, कधी मध्ये रिकाम्या टायमात लावायचं ते.
हा, लावला.
10-11 वाजता म्हणजे 11 वाजता यायला.
हा.
हो. नाही, आम्ही आता.